Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी चालली आहे पुण्याला. पुण्याला म्हणजे माझ्या माहेरी. तर माहेरच्यांना द्यायचं आहे सरप्राईज. त्यांना माहितीच ना मी येते. आणि माझ्या मैत्रिणीच्या घरी पण जायचं आहे. तुम्हाला दाखवते आमचं पुण्याचं घर. आता थांबला होता मी पेट्रोल पंपावरती सी एन जी भरायला. ती काय बनविती?
हं? मसाले भात करते आणि चपात्या कर.
मसाले भात मला नाही पाहिजे.
मग काय करू सांग? मिसळ पाव.
ही इथे आले ना, ही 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 बाई आहे ना, ही बाई ही
गप्प काही हिडू काढते, ग बस.
ही बाई आहे ना, नुसतं मसाले भात बनवती, नुसतं भातावर बसविती लोकांना. ही बाई, तिला म्हणलं आई काय बनविती, मग ती भात बनवते, मसाले भात.
ए गप, काय नको नाही बंद.
मी आले माझ्या माहेरी आणि माहेरी आल्यावरती आमची आई काय करते आमच्यासाठी, मिसा बावळाटवाणी म्हणती, शिव्या देते बरं का मला.
दिले बावळाटवाणी.
पा तोंडावर तर तोंडावर देते, पाठी मागून बी देते, त्यात काय प्रश्नच नाही. इडीच आहे म्हणती. अजून काय दे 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 दे, सगळी लोक तुझ्या शिव्या ऐकतील. दे दे शिव्या दे
काय तर उगाच काय बी हे करते.
दे शिव्या दे. मग सगळी लोक म्हणतील तू शिव्या देती म्हण तू, मग तुझे सगळे नातेवाईक ऐकल, चक्रम झाली म्हणतील.
हं. मग काय चक्राम झाला.
शिळे पाव खायला देते मला आणि शिळी पावभाजी खायला देते.
चिळ ए चिळी आता केली सकाळी, चिळी केली.
शिळी पावभाजी आणि शिळे पाव मला म्हणते खा. म्हणजे असं तुमच्या इथं करतात का पाहुण्यांच्या इथं पाहुणे आले का असं करतात का?
हं. आमच्या इकडं करतात.
ही अशी करते, त्यांना काही फरक पडत नाही पाहुणे आले तरी, बरं का.
हा ना.
आता बघ असं टाकते. हे बघा आमच्या आईची भांडी बघून घ्या, तरी पण ह्या बाईला भांडी कमी पडतात बरं का. आणि हे देवाचं घर म्हणजे देवघर. माझ्या मैत्रिणीच्या घराची पूजा झाली होती आणि मला तिच्यासाठी गिफ्ट घ्यायचंय. गिफ्ट म्हणजे आपले सगळ्यांचे छत्रपती शिवाजी महाराज. बघू, हे बघा कमल गिफ्ट मार्टमध्ये मी आलेले आहे आणि एकाच दुकानामध्ये सगळे साहित्य भेटतंय आपल्याला. भांडी पण भेटतायत आपल्याला, मस्तपैकी गिफ्ट पण भेटतायत आणि इकडं स्कूलचे पण आहेत. इकडं ग्रॉस कॉकरी सेट आहे, ग्रॉसरी आहे पूर्ण, लहान मुलांचं खेळण्याचं साहित्य.
हे बघा, इकडे सगळं पूर्ण कॉकरी सेट आहेत. आणि मला सगळ्यात जास्त आवडली ती मला जी घ्यायची आहे ती महाराजांची मूर्ती. इकडे भरपूर प्रमाणाच्या मूर्ती आहेत बरं का. राधाकृष्ण आद आपले आधारस्तंभ, आराध्य दैवत, आधारस्तंभ भगवान गौतम बुद्ध, राधाकृष्ण, क्षत्रिय कुलवंत माऊली. इकडे पाठीमाग तांबे पितळेची पूर्ण भांडी आहेत. चिनी मातीची पण भांडी आहे ना?
नहीं, चीनी माटी के नहीं.
वो क्या है?
इधर वो कॉपर का है.
अच्छा, कॉपर है. नहीं नहीं, उसके बाजू में जो है.
ये सब ऊपर कॉपर के है.
वो पु- वो कॉपर ही है.
हाँ.
तो उसका क्या है, फिनिशिंग क्या है?
वो कोटिंग वाला है.
अरे बापरे, ते वरती जे दिसतंय ना, ह्याला कोटिंग केलंय, तो कॉपर आहे आतमधनं.